तर भिवंडीतील अनधिकृत गोदाम प्रकरणामध्ये फडणवीसांनी प्रशासनाला निर्देश दिलेले आहेत. गोदामामधील अनधिकृत रसायनांविरोधात कारवाई करा असं म्हटलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी.
मध्ये लिहिलेलं आहे की स्वामी समर्थ वेअरहाऊसचे व्यवस्थापक आणि इतर संबंधित व्यक्तीने अवैधपणे गोदामात मानवी जीवितास व प्राणी मात्रास धोका निर्माण होऊ शकणारे अतिसंवेदनशील रासायनिक पदार्थ आणि फर्टिलायझर यांचा साठा केला होता हे मान्य केलं. पण तरीही सभापती महोदय, नारपोली पोलीस ठाण्याने गुन्हा कुठला नोंद केला तर अकस्मात मृत्यूचा, याच्यामध्ये 302चा गुन्हा हा झाला पाहिजे, ते आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार का, असे माझे स्पेसिफिक 5 प्रश्न आहेत.
MMRDA ला निर्देश देण्यात येतील एक विशेष टीम आणि मी महसूल विभागालाही निर्देश देणार आहे की महसूल विभागाने त्याकरता त्यांना योग्य ते मनुष्यबळ द्यावं. एक पूर्ण टीम तयार करून या भागामधल्या अशा प्रकारच्या सगळ्या गोडाऊन्सच्या संदर्भात पडताळणी करण्यात येईल. ज्यांनी अर्ज केलेला नाही असे गोडाऊन हे त्या ठिकाणी तोडून टाकण्याच्या संदर्भात, त्याचं अतिक्रमण निष्कासित करण्याच्या संदर्भात या ठिकाणी निर्देश हे देण्यात येतील.